मी विजय कुमार घावट उर्फ झंका पाटील, मौजे घुसरवाडी येथे दिनांक 14/8/2024 पासून महाराष्ट्रातील सर्व आदिवासी ढोर को महादेव कोळी कोळी महादेव कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी आणि मल्हार कोळी यांना सहजरित्या म्हणजे अहमदनगर जिल्ह्याच्या धर्तीवर प्रमाणपत्र मिळण्याकरता आमरण उपोषणास बसलेलो आहे. या सर्व जमाती, आदिवासी जमातींना कोळी या नोंदीवरून जात प्रमाणपत्र देण्यात यावे हे माझी प्रमुख मागणी आहे. आणि प्रशासनाने आजचा उपोषणाचा 14 दिवस असल्यानंतरही कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. याचाच अर्थ असा की प्रशासन आमच्या मागण्याबाबत उदासीन आहे. पण मी असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत आदिवासी जमातींना कोळी नोंदीवरून प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण कदापिही सोडणार नाही, हा माझा दृढ निश्चय आहे.